आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. राज्य माहिती आयोगाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने प्रकरणांच्या जलद निपटाऱ्यात उल्लेखनीय यश मिळवले आहे. सन 2024मध्ये खंडपीठाने 14,001 द्वितीय अपिले निकाली काढली असून 2025मध्ये 10,783 द्वितीय अपिलांचा यशस्वी निपटारा करण्यात आला आहे.
आयोगाकडे प्राप्त होणाऱ्या तक्रारींच्या निपटाऱ्याच्या प्रमाणात जवळपास 10 पटीने वाढ झाली असून द्वितीय अपिलांच्या प्रलंबिततेत सुमारे 55% लक्षणीय घट झाली आहे. राज्य माहिती आयुक्त प्रकाश इंदलकर यांच्या प्रभावी प्रशासकीय नियोजनामुळे आणि सातत्यपूर्ण कार्यपद्धतीमुळे ही कामगिरी शक्य झाली आहे. तक्रार निवारणात 2025 मध्ये 10% वाढ नोंदवण्यात आली आहे. 2024 अखेरीस प्रलंबित असलेल्या 165 तक्रारींची संख्या डिसेंबर 2025 अखेर 85 वर आली असून त्यामुळे प्रलंबित तक्रारींमध्ये 51% घट झाली आहे. द्वितीय अपिलांच्या प्रलंबितही मोठी घट झाली आहे. 2024 अखेरीस 8699 द्वितीय अपिले प्रलंबित होती. ती संख्या डिसेंबर 2025 अखेर 3946 इतकी झाली असून प्रलंबित अपिलांच्या प्रमाणात सुमारे 55% घट झाल्याचं स्पष्ट होत आहे. राज्य माहिती आयोगाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाची कामगिरी माहिती अधिकार कायद्याच्या प्रभावी अंमलबजावणीस बळ देणारी ठरली आहे.